कुगाव कुर्मगाव, तालुका करमाळा, जिल्हा Solapur हे ठिकाण भीमा नदीच्या काठी असून कुगावला भीमा नदीच्या पात्राने तिन्ही बाजूला वेढले आहे. कुगाव गावच्या नदीपात्रासमोर सात गावांचे क्षेत्र असून यामध्ये सोगाव, वाशिंबे, गंगावळण, कळाशी, कालठण, शिरसोडी, पडस्थळ या गावांचा समावेश होतो. सध्या कुगाव गावात जाण्यासाठी चार जलमार्ग शिरसोडी ते कुगाव, कालठण ते कुगाव, कळाशी ते कुगाव, गंगावळण ते कुगाव व एक भुयारी मार्ग जेऊर ते कुगाव प्रजिमा अकरा मंजूर आहे. भूमार्गाने जाण्यासाठी एकशे वीस किलोमीटरचा नाहक वळसा मारावा लागतो, तर जलमार्गाने जाण्यासाठी शासनाने चार मार्ग मंजूर केले आहेत. पण शासकीय बोटी किंवा जलथांबे अशा कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा शासनाने उपलब्ध करून दिल्या नाहीत. त्यामुळे पंचक्रोशीतील स्थानिक नागरिकांना जीव मुठीत घेऊन खासगी नौकांचीच मदत घ्यावी लागते. कुगाव ते इंदापूर जोडपुलाच्या कामाबाबत सरपंच पदावर कार्यरत असल्यापासून सातत्यपूर्ण केलेल्या सकारात्मक पाठपुराव्यास इंदापूरचे आमदार तथा कॅबिनेट मंत्री माननीय नामदार दत्तात्रय मामा भरणे यांचे सहकार्य आणि Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा यांचा भक्कम पाठिंबा यातून जोडपुलाचे काम विधानसभेत मंजूर करून घेण्यात आले. सध्या जोडपुलाचे काम युद्धपातळीवर सुरू असल्याने या परिसरातील अर्थकारणाला चालना मिळत आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.